झालं सुरू घराकडे मी नाही राहू दे परत फोन. अरे नाही, राहू दे, थांबून.
इकडे इकडून दिसत इकडे. अहो, इकडून दिसत नाही, त्यांनी बघायला तर तिथून म्हणून म्हणलं त्यांना. तिकडून ओळखू नाही, ते पडलं त्याच्या मोबाईल.
गाठ काढले का खरं?
हॅलो हॅलो.
वरतं होल किती मोठा आहे?
हां हां.
चारशे.
ही किती फुट टाकलं मोठा होल?
ही
मैच्या फोनला की भाऊजी घेऊन गेले ते मोबाईल.
कमी लय नाही वर.
दिलाय.
हां, भाऊजी मी देऊन आले भाऊच्या फोनवरला.
दहा फुट आहे का?
वीस फुट
पंधरा वीस फूट असेल.
पंधरा वीस फूट लय झालं वर.
किती मोठं होल आहे ते? चौदा इंच आहे का
बारा.
ही होल? नाही, वरती मोठा आहे, चौदा खाल्ला असेल बारा तर.
पाणी रे.
नाही, पाणी आलं आपण.
पाणी साडेचारशे फुटाला आणि साडेपाचशेला
लांब आहे पाणी मग.
वर येते पाणी.
नाही, वर आलं ना
वर येते.
नाही रे, एअरपास झालेला येत नाही पाणीवर.
पाणी अजून. ये पाणी का वाप मारला खालनं.
येत नाही.
ते काय धोका झालाय काचाला.
पहिलं येत होतं, पर एअरपास झाल्यापासून येत नाही वर पाणी.
हम्म. खालती खाली जातं काय पाणी माहिती?
हम्म.
हम्म खालच्या खाली जाऊ.
खालती खाली जातं पाणी.
हम्म, खालच्या खाली.
टोकरा
टॉक राहत ना. हा.
वाहतं पाणी आहे. पाण्यात गेल्याशिवाय क्लिअर होत नाही.
हम्म, ते वाप आले त्याला म्हणून.
हम्म.
त्या कोणी सांगतो रे.
चालू केली की.
इनोरला टाकला पाहिजे. इनोरला टाकला.
पाण्यात हे पाण्यात चाललंय काय बघा.
पाणी आला आता हो.
हम्म.
किरे टाका.
मी घाबरलो की
नाही नाही, शार आहे
हिऱ्या
उंदीर आलं
ती.
टाकलेलं.
म्हणून टपक भरतो. काल तर कॅमेरा नावाला आला पाहिजे.
शार आहे ते शार.
किती मीटर आहे?
वैता वैता.
एकावन्न
पाणी आहे एकावन्न फुटावर.
एकावन्न मीटरला पाणी.
मीटर.
आत काय टाकलं का साबण वगैरे?
एकावन्न मीटर.
पाच त्रिक पंधरा,
साबण नाही टाकाल काय?
काय टाकलं मग त्याला?
एरिया आहे.
शहर आहे तो.
ते कसं लागलं शारवर?
शहर आहे तिथे शहर.
आड काढा. हा पण बघू एकावन्न दे मोबाईल.
पाच त्रिक पंधरा, दीडशे पुढे आहे ना, दीडशे पुढे गेले
दीडशे वर गेला.
पाणी.
एवढी वर नाही.
नाही येत म्हणजे तरी बरं झालं मग तुम्ही, नाही तर एरपास झाल्यापासून येत नव्हतं वर.
पाण्यात आहे कॅमेरा आता.
पाण्यात येई पूर्ण.
अरे.
दीडशे फुटावर पाणी आलं. वरून टपकाले मोठ्याले पाणी.
उन्हाळ्यात खाली जातं भीमा. आता पाणी आहे, आता
हम्म, अजून पाणी
लगेच
पाणी लगेच येतंय.
आहे.
पाणी आहे.
मोटर चालू केल्या गेल्या पाणी गापमेन येतंय.
हम्म, लगेच यायला लागलं पाणी.
तरी तुमच्याकडे पाणी खोललेलं आहे, आमच्याकडे बोरला कृषीला पाणी आपल्या तर.
हम्म. आपल्याला प- कडक उन्हाळ्यात का तेव्हा पाणी यायला किती वेळ लागतं बघ बोरचं.
हम्म. आता आता लग लग येत आहे.
हां.
आता मोटर चालू की ट्रॅक्टर उतर नाही तर लगे एक मिनिटात तर येत, एक
मोटर कुठल्या कंपनीचं आहे?
फाल्कॉन.
मिनिट सुद्धा लागत.
लोकांचा किती एच पी आहे?
दहा.
मला वाटतं बोर आठ इंच काय इकडे पण बाबा वरण होल
खाल्लं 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 हे बारकं येणार नाही, येणार तसं.
खालचं बारकं आहे.
खालचं इनर तर बारका, वर होल मोठा आहे.
हम्म.
मोठं आहे.
हम्म.
इनरमध्ये मोठा, इनरच्या खाली बारका.
ते इनरच्या खाली बारका आहे.
हां, इनर खाली बारका.
हे टाकले बारके.
हम्म.
चारशे फुटापासून मोठं आहे.
आमच्याकडे असं डबल केबल सोडत नाही, एकच वायर आहे आमच्याकडं.
आता ती एक ह्याच्यावर निघाले त्या ना डबल कुठं
नाही पण तुमच्या भागात सगळीकडे डबल केबल इकडं
हम्म.
पहिले.
आणि दहा एच पी बारा एच पी मोटर इकडं. एकही मोटर नाही साडेसात एवढ्या खोलीला तुमच्या ह्या भागात.
हम्म.
साडेसातशे बी आहे ते.
आणि डबल केबलमध्ये
हम्म, डबल केबलमध्ये दहाचे बी ते.
किती पण गेला बरोबर एकोणनव्वद मीटर.
काय
कॅमेरा आडा घातलं जरा वायर खाली त्यातला कपलिंगला <laughs> तिकडं फिरलं नाही. गेला गेला.
थांबला होता कॅमेरा.
मग वायर डबल वायर ही काय बाई?
वायर अडकवता.
मग डबल वायर, सिंगल वायर बी नाही तुमची.
ती गाडा घातला हे
पलीकडे की
कशाला?
इकडून ये.
वायर तिकडून जा.
ए इकडे इकडे बायड्याच्या तिचा बायड्यापाशी बस.
निला आडा घातला. हॅलो. थापे घरात होती का रे? मी थापे नव्हती घेतली, मी नव्हती घेतली रे. तिथं बघ घरात असेल.
लेखान
हिशोबाने काढा पण नको तो होईल.
किती झालं?
साडेतीनशे पर्यंत गेला असेल आता.
शंभर मीटर झालं सर आता. आता शंभर मीटर झालं सर.
तीनशे फूट. तीनशे फूट.
फास्ट सोडायला ना नंतर आदळ खाली दान करणं टपकं बसतं.
हां,
हां
कॅमेराचं मत मोहर हे होतं.
हां मग मेन काच मोहर समोर देता हे का कपलिंग वास आदळते.
हम्म. हम्म.
मोकळं भरलं का वाटत थोड्याला.
हम्म. पटकर घ्या घ्या.
काय झालं पळतो
नाही.
पळत पळत नाही.
दम.
हळूहळू सोडायला त्याला. किती मीटर गेलं? क्रेशिंग आला, क्रेशिंग आला, क्रेशिंग आला.
हम्म.
हम्म.
वरल्या बाजूचा खाल्ल्या.
वारला तोंड आहे.
इकडून चालतो.
वरलं तोंड येतंय.
तिकडे बघा मग.
एकशे पंधरा इथं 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 एकशे पंधरा उठते ना.
एकशे पंधरा
एकशे पंधरा
एकशे पंधरा
मीटर झालं सव्वा तीन
बरोबर एकशे पंधरा
मीटर.
फुटांनी करायचं असतं.
तीन पॉईंट अठ्ठावीस करून बघा मीटर.
हां मग
लक्षात राहू द्या तीनशे पंधरा तीनशे पंधरा पाईप लागला लक्षात राहू द्या बरं का.
एकशे पंधरा
तीनशे पंधराला
एकशे पंधरा म्हणलं ना?
एकशे पंधरा मीटर आहे.
हां एकशे पंधरा
तीन पैप बसले ती साडेचारशे खाली एक पैप जातंय, वरी तीन पैप बसले की
तीन पॉईंट अठरा आहे ना.
बरोबर.
अठ्ठावीस.
अठ्ठावीस
तीनशे पंचेचाळीस
चारशे दोन आले.
पॉईंट पाच किलो ना.
अठ्ठावीस करावं लागतं तेव्हा.
अठ्ठावीस मग एकशे पंधरा गुणिले तीन पॉईंट अठ्ठावीस अठ्ठावीस
तीन पॉईंट का?
तीन पॉईंट पाच का
तीन पॉईंट अठ्ठावीस.
अठ्ठावीस ना करा अठ्ठावीस.
अठ्ठावीस.
हां
तीनशे सत्याहत्तर.
तिथं आहे स्टेशन.
हम्म.
किती क्रेशन संपला नाही.
संपलं सांगतो.
तीन पैप आहे ती.
हा दीड आहे पाईप.
तीन पाईप आहे ती.
दीड आहे.
बाई आता कळते की पण.
थांबा, कळते तुम्हाला.
हां, कळतं की आता बघू की. दीड पैप आहे म्हणतो.
तीन असतात तीन. दीड इतकं संपला असतं आता संपला बघा.
हा, मग मी तीच म्हणाल तीन.
पैप काय सडल्यावर दिसतोय नाही काय?
थांबा थांबा थांबा.
दीड नाही, जास्त आहे ते.
थांबा, संपला आहे.
जास्त आहे.
हा, तीन पाईप आहे ती.
तीन पाईप आहेत.
ए संपला इथं.
किती झालं मग?
थोडं खाली जरा.
नाही.
त्यांच्या हातात आहे.
हम्म, चालेल.
इथं आहे.
एकशे चोवीस आहे.
हं.
पंधरा आणि चोवीस किती आहे?
तिकल बघाय.
पंधरापासून चोवीस पासून.
थांबा एक मिनटं.
आज एक हाय हो.
अजून एक आहे.
हाय हो खाली.
त्याच्यामध्ये ते पैप थोडं तोंड दुमडलं जागाला.
दुम अं, दुमतलेलं आहे.
हम्म, थोडं मध्येच पाईपात दुमडलं.
म्हणजे ती मो
पाईप तुम्हाला थोडं तुम्हाला जोडीवर जोडीवर
तोंड दुमडलं जॉईंट.
जुडी पशी जुडी पशी असेल.
हां, एक जॉईंटला
ते मोटरवरून जाताना करताना
वरून
मोटर
कोपऱ्याला
जाताना ती थोडी
आदळ आहे
निघालेलं असतं.
तटते.
येताना.
नाही नाही, जाताना तटते.
येताना कसं हे होतं, जाताना तटतं हो साहेब.
थांबा एक मिनिट. किती झाला मीटर बघाय. हे पाईप बघा नेमकं हात आहे.
पाईपच
पाईप ना.
पैपच आहे ती.
पाईपच जाऊ द्या.
पैपच आहे हो.
दोनशे एकवीस. हो,
जाऊ द्या पाईपच.
पैपच आहे.
एकवीस, एकशे एकवीस. हो,
ऐंशी फूट पैप आहे.
हा बाय पाईप अजून थांबा.
ऐंशी फूट पैपच आहे म्हणतो तर.
काका या की बघायला.
दिसायला.
दिसायला का? काय नाही.
हॅलो,
पाईप किती संपते बघा तेवढं.
करतो फोन. इथं दिखरेता चालू आहे इथं इथलं झालं की इथं.
कॅमेरा आहे तिथे.
हम्म, असलं तरी.
पाईप संपला नाही आणि
आता इथून मिरगापासून जे टेन्शन नाही तुमचं,
होय,
थांबा मला.
बंदच नाही
प्रेशर संपला बघा आधी.
आहे का ना?
नाही संपाला अजून.
जेवढं पॉईंट नाही वाढतं तेवढं चालू.
एक मग आता भितर लागली ती काय
नाही नाही, ही गोपाळ आहे
हम्म.
हा, आता भिताड
भितर लागली आता.
त्या ह्याच्याशिवाय दिसतच नाही ना.
लागला असं. जरा वरी घ्या थोडा.
गाडी नवीन चालू झाली होल बघा.
थोडा वरी घ्या बघा बरं ती भिताड को ती किरशिंग
चालू
विहिरीचं पाणी संपल्याशिवाय आमच्या मागं लोट नसतं.
नाही, बेताडच आहे ती.
हां, विहिरीचा.
संपावं लागेल लवकर.
गाडी जाऊ सीझन चालू होईल नाही.
नाही आज आज
हे बघ इथं पाईप बघा.
चालू झालं.
नाही.
भितर
हम्म.
संपला
ते डबल काय दिसायले?
Double cable
केलं.
केबल.
प्रेसिंग संपला नाही आपलं येणं
संपला.
मग संपला आपलं जे आहे ना कळालं ना.
संपला.
तुझ्या फोनमुळे संपला जरा फोन बंद ठेवा.
फोन बिन आड घालत ना कॅमेरा प्रत्येकाला.
दिसायला का काय या क्लिअर दिसाले की खाली बघ.
नाही का?
बस मग गाडी.
असंच करतोय आता आता कशाला हाय.
मोटर किती सुरले?
पंचावन्न.
मोटरच्या.
पाचशे पन्नास.
हम्म.
पाणी गोडळ मारतो का?
हे नाही की निवळ
नाही.
मग कसं काय मोटर जागेला लॉक झाली?
दोन फूट येते वर, पुन्हा लोड घेते.
पाईप लांबतो ते दोन फूट येत ना, पाईप लांबती
पाईप लांबतंय. हम्म.
नाही पुन्हा लांब मीटर सांगते की
नसतं. कसं कोणचं मीटर सांगते
हे ट्रॅक्टरवाली मशीन आहे हो.
ट्रॅक्टरवरला आहे, ट्रॅक्टरवरला आहे.
नसतं हे, लांबतं पाईप ती दोन फूट उचलवर.
माझं एवढं वरी आलं की पाईप कसं लांबणार?
मोटर वर येत नसते हो, पाईप लांबतं. आम्ही
तसं
मग ते
बघितलं
नाही हो, आणि माणसावर उचल
जाग्यावर असतं एवढं वर उचललं असतं का?
येत असते.
नसतं.
आम्ही मोटर बोकण काय मोठं बघितलेलं आहे नुसून वरीन.
हं.
हां
माणसावर पाईप लांबणार नाही, पण एवढा माणसाचा ताकद एवढं लागणार आहे.
नाही ते ट्रॅक्टरवर सांगते लोड घ्यायला.
सांगते की लोड गेलेलं, पण तेवढे मोटर वर हां तेवढे दोन फूट आला म्हणतो ना तुम्ही, तेवढे मोटर वर्किंग करत नव्हते.
ते दोन फूट वर आले पुन्हा लोड चालू होतो. हां हां
हां हां लांबतं पाईप ते.
पण ती काय का असणार, पण एवढं हालायला नको आहे ना, माणसावर हालायला नाही. जाम झाल्यावर माणसावर एवढं हलणार नाही.
ढिला झाला असेल ते, ढिला झाला असेल ट्रॅक्टर वाढल्यावर.
हं. हां तेच की.
होय, मोटर तंग झाले असेल आतला. आता काय सांगावं,
पण माती असल्यावर एवढे बी हलणार नाही, मातीत अडकल्यावर.
नाही नाही, मातीत नाही अडकाला.
आता कळते की
माती नाही, माती असते का?
हां तेच की. हं. जागा सोडत नाही मातीत असते.
जागा सोडत नाही.
माती
ह्याचा पूर्ण अनुभव जर माती जर राहिली ह्याच्यात तर नुसता गिरू फेकताय ती
बोर
हं.
बोर.
घाण फेकतंय ना.
हं.
निवळसंग पाणी आहे ना, ती कपची फिपची काहीतरी असेल माझ्या हिशोबाने वाटायला कळेल की आता
वरी अडकलेली
घरी नाही मोटरवर अडकलं.
आता खाली गेलं कळते आपलं,
हं. मला असेल जवळ.
जवळ आलं. चारशे पटापर्यंत गेले, दीडशे राहिले अजून.
हं.
संध्याकाळी क्लिअर दिसत असेल.
हे आपलं व्हिडिओ दिसतात, रेकॉर्डिंग आहे, काय विषय?
आहे दिसते पण हो घरात बसून, अंधारा बसून दिसतं.
तुम्ही कधी बघा ही रेकॉर्डिंग, व्हिडिओ टाकते तुम्हाला ही यूट्यूबला टाकते डायरेक्ट चॅनल आहे.
हां
नंबर टाकला विषय क्लिअर झाला बरं.
हं. तुम्ही कधी बघू शकता.
काय ते बघायला
हं. तुम्हाला बॅग टाकते व्हिडिओ, यूट्यूबला टाकते त्यांनी.
किती मीटर गेलं?
तुमच्या हातात आहे.
एकशे एकसष्ट झालं आता, एकशे साठ झालं थोडक्यात.
सोडा, जवळ आलं मग सोडा.
हं.
वायर गोळा झाला का हो?
नाही नाही बांधा नाही, ती दोरी बांधलेली बाहेरला पाईपाला.
तिकडून एवढं क्लिअर झालं, इथून एवढं तसं चमकाल
मग मोबाईल खाली तरी पडलं ना.
हे अजून तुम्ही तोंड घाला की मध्ये.
चमका लागले रे.
खाली मुंडके घाला म्हणजे लय भारी दिसतंय रे मोबाईलमध्ये.
<laughs> खाली उरकला
खडा करावा लागते जरा.
मोबाईल थोडा खडा करायचा.
राहू दे त्यांना दिसाले म्हणल्यावर पुन्हा ती चमकल कुठून तर.
नाही, राहू दिसायला राहू दे.
केलं त्यांनी ते बरोबर ते कवाळा बसविलं, पिशवी बसविलं.
आता काय करणार, ते बंद पडतं रेकॉर्डिंग बंद पडते पुन्हा
रेकॉर्डिंग बंद पडते म्हणून.
हम्म.
हल्ल्यावर.
पिशवी बी ठेवली आणि नाही तर उन्हानं तर हे चमकाला.
काय अडवलं इथं?
कशाच खड आहे ते?
दगड दगड दगड.
फिरवा फिरवा कॅमेरा.
ते काय दगड आहे? थांबा एक मिनिट. दगड दा- थांबा.
एकशे साठ वर होते काहीतरी काय एवढ्या वर
त्याच्या खाली मोटर आहे का?
हम्म का इथून बघा, इथून दिसायला आबा.
दगड दिसतंय.
हे काय दगड आहे का? पूर्ण बाजू गच भरलं ते.
हां बरं, हलून थांब थांब बरं.
ए सोमा, ती काढू नको सोमा.
एकेकाली बाजू गच भरले.
हा, मग इकडून मोकळं बोर.
मोकळं होत.
हे आलो नको काढ.
कॅमेरा फिरलाय ती.
थोडा हलवा, ह्याला दिसतंय.
कॅमेरा फिरवा इकडे
त्योक
हे बघा.
बघा.
आहे का? त्योक त्योक ती धोंडा दिसला का? धोंडा क्लिअर दिसायला धोंडा
पाईप कुठं आहे?
असला मोठा दगड आहे, पाईप साईडला आहे.
मोठं
दिसला का नाही?
किती मीटर आहे बाबा रे?
एकशे साठ वर आहे.
बोर बघ किती आहे?
इथे एकशे एकसष्ट आले, तिथे एकशे साठ असेल त्यांच्यापाशी.
मग कपलिंगला फिपलिंगला तटा
एक साठ आहे तिथं आहे काय माहिती?
एक साठ हे
एकशे चौसष्ट आहे
लागलं का काय?
करू सोमा.
इथं.
एकशे पासष्ट असेल.
एकशे चौसष्ट माझ्यापाशी.
एकशे चौसष्ट आहे मग त्यांच्या.
हां, एकशे चौसष्ट, एकशे चौसष्ट आहे.
हां, बघा मोबाईल करून.
मोबाईलवर बघा किती झाले खोली.
भरलंय काय?
एकशे चौसष्ट,
भरलं ना बोर दगड आहे.
दोहंडा आहे हो.
एकशे चौसष्ट गुणिले तीन पॉईंट अठ्ठावीस,
ती दोहंडा आहे तो का तो का ती दोहंडा दिसायला उघड.
अठ्ठावीस पॉईंट
तीन पॉईंट अठ्ठावीस,
कुठे आहे रे?
आता ती काय दिसाल?
एकशे चौसष्ट.
त्योक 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 दिसला का?
पाचशे सदोतीस
आता जरा वर घेतो कॅमेरा.
हां, पाचशे
पाचशे सदोतीस.
त्योक त्योक तिकडे लक्ष दे.
सदतीस.
ती काय आहे?
दिसला?
एकशे चौसष्ट नाही.
किती आहे, किती आहे, किती आहे? हे दाखव तिथे.
आ, त्याला दिसायला की इथून धडधडीत धोंडा.
दिसायला आहे की ते मोठा लट धोंडा आहे की ती काय आहे दादा?
उचला थोडा कॅमेरा उचला.
थांबा थांबा.
हा, आता दिसायला बघा, आता दिसायला बघा.
हा हा.
खालीवर करा जरा कॅमेरा ओळखू.
नाही नाही, दिसायला.
हे जरा धर बाहेर.
नाही नाही, चमका लागला हो, खाली घ्या.
कोण धर?
उच हा असं राहू द्या. बस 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 बस.
हा जरा.
पाईप.
ठीक आहे, धडधडीत धोंडा दिसायला की.
थांबा थांबा थांबा, दाखवतो. पाईप दिसत नसते त्याला आड मारला असतं कॅमेरानं पाईपाला वायर रशी ह्याला.
तो का तो का दिसला का तो का?
हा त्योक. हा ती काय आहे?
किती फूट झालंय?
एकशे चौसष्ट मीटर झाले.
पाचशे
किती फूट झालं बाबा
ती काय ती
सदोतीस झाले.
कर.
पांढरं काय ते युरिया आहे का?
पाचशे सदोतीस.
पाचशे सदोतीस पॉईंट ब्याण्णव.
हा,
एरिया सुद्धा तर पळाला
ती चार आहे.
चार आहे तुझं.
एरिया बी.
चार आहे तो जी.
थांबा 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 एक मिनिट.
ती धोंडा दिसायला ती बंद आहे ती.
किती फूट झालं?
पाचशे सदोतीस.
पाचशे सदोतीस पॉईंट ब्याण्णव.
मोबाईल केला.
हां, केलं की पाचशे सदोतीस पॉईंट ब्याण्णव.
हां, मग आपली मोटर साडेपाचशेला आहे.
हा,
मग दगड वर आहे मग.
वर
साईडनं सोडा की.
वर यावं ती कपलिंगला तटा लागला
होय,
हाय की मग,
दोंडा.
हो.
कपलिंग.
पण मोटर पैसे नाही
मग ही
हा,
दगड ती
खाली सोडा बर.
इकडून सोडा कॅमेरा.
खाली जात ना,
ते कपलिंगला तटा लागला.
साईडनं बहादर
जात ना.
ती हे कपलिंग,
जा कमी आहे.
वरच्या.
हां हां दगड असला मोठा ना फिरून जात नाही,
त्या कपलिंगवर धोंडा अडकला.
पाय पाय साईडला इकडून इकडून.
जात ना. कारण डबल केबल आहे,
खाली कपलिंगला अडकला रे, मोटरवर येऊ दे
हो की
डबल केबल आहे.
ना.
क्लिपवर आहे का?
डोकंच फिरवित ह्याला काय सांगतो आपण.
हा हा ह्याच्यावर
होय, क्लिपवर आहे का तिथे?
साईडला आहे हो असा धोंडा.
दगड आहे, ह्याच्यावर दगड आहे, पाईपावर दगड आहे.
ह्याच्यावर दगड आहे, तोंडावर दगड आहे.
अहो त्याच्यावरच आहे म्हणून तर ती मोटरवर येऊ दे ना हो.
इथं अडकला तोंडावर कुठं.
एक पाईप खाली सोडून बघा पण त्याला तुम्ही.
हां, तेच काय तर करायला लागणार आहे.
एक पाईप खाली सोडून बघा, खाली मोटर मोकळ्या
हम्म.
साईडचं होल दाखवा
जाता खाली मोटर.
आणि खाली जाते मोटर मग एक पाईप सोडल्यावर.
जरा फिरून. होय, काय म्हणतो मी?
थांबा एक मिनिट, मला बघू दाखवतो.
साईडचं तोंड नाही, साईडचं बाजू दाखवा
पायपात तोंड दाखवा.
हा दिसला पाईप?
मोकळे.
पाईप दिसला का? हे
हम्म.
ही पाईपाला आडा घालून आला इकडं. हा का दिसला दगडा पिशे.
हम्म. दिसला धोंडा?
हम्म.
दिसला का धोंडा? तो
आता इकडून फिरवतो.
साईडला पोकळे वाटतं इकडे बघा, पोकळे दाखवा इकडे.
इकडून केबल दिसला, डबल केबल.
ह्याला पर्याय हो.
दोंड्यापाशी गारड फिरून.
होय साहेब, त्याला काय करायचं मग?
हां, पाईप खाली थोडा पडतं, नियोजन भरलं. आला वायरकडून ह्या बद्दल जागा नाही जायला.
हां, जागा
मग इथं आपलं कॅमेरा तरला होता.
फिरून कॅमेऱ्याकडे आले आणि वळून मारून धोंड्यापाशी चालले.
ए, एक पैप पण आता कपी
काल सोडायला पाहिजे थोडं तुम्ही पैप आणला होता.
सोडला मग.
काय तर असं बी अडकले तसं बी पाच फूट तर आहे म्हणतो खाली. पाच फुटानं असं काय फरक पडणार? सोडायला पाहिजे होती थोडी.
खाली जात असली तर खाली सोडून बघा.
हां तीच नाही तपी होती कालच सोडायला पाहिजे नाही मग.
दगड बी चांगला मोठा माहिती.
मोठा आहे का दगड?
मोडण्यासारखं नाही
कशाने मोडतात?
नाही, घासून निघत असतं. लाईन तुम्ही खाली केलं का निघत असतं.
खालचा सर्कल असेल
बगलचा कडाचा पडत असतंय,
पाचशे सदोतीस म्हणल्यावर
हो का?
वरून पडला रे, वरून पडल्याला धोंडा आहे
हा
वरून पडलेला असतंय.
ती.
एवढं होय बडत बडत हे खरी पण हां होय.
वरून पडलेलं नाही.
ती काय धोंडा मोठा आहे.
सापडली बघा जागा, जागा सापडली बघा तुम्ही.
मोकळा आहे धोंडा, मोकळा आहे. ही काय त्या हो क्या कपलिंगला अडकला.
थोडं मुरी, थोडं मुरी.
हो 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 दिसला का?
वरल्या कपलिंगला अडकालाय.
ही दुसरा आहे. मग असं केबल नव्हतं, मग असं केबल नव्हतं, आता केबल आलंय.
हा फिरलं होतं ते. हा
ही दुसरा दगड आहे.
दुसरा
दुसरा दगड आहे
हां, मग मोकळा दगड नव्हता का?
हा
ही केबल तर म्हणजे फसला दगड आता.
नाही नाही असं वळलंय होती.
कॅमेरा फिरतोय की, पण मग बांधून नव्हती की.
हा
नव्हतं. हा, आता बांधा.
पलीकडून दिसत नाही अजून बी बांधण. हो पलीकडल्या साईड कोणती आपल्याला उघड दिसला होता का?
कुठनं दिसत नाही की.
ही बांधण दिसत नाही. आता कॅमेरा फिरल्यामुळे आपल्याला ते बाद दिसायला.
हे आहे काय पांढरं दिसतंय दगडाचं.
हा हा हा
हम्म, पांढरा दगड आहे रे ते, मोठा आहे धोंडा.
ते एरिया जाऊन बसला त्यामुळे ते पांढरा जास्त चमका लागला.
आई घरला असेल एरिया गावात.
एरिया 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 नाही,
काय ते पांढरं एवढं?
हिरेन
क्षार आहे तो, लय क्षार आहे तर खरट पाणी आहे सगळं.
शार
हे दगड वेगळा आणि ते दगड वेगळा. हे बारका दगड आहे,
नाही
ती मोठा आहे.
मग असला मोठा दगड होता.
मी मी का म्हणतोय हे तुम्ही म्हणता हे बरोबर आहे, पण दो आपण कॅमेरा पलीकडून फिरविल्यावर आपल्याला दिसतो धोंडा दिसायला, ते बांधण दिसायला.
बरोबर. हा,
धोंडा एकच आहे, धोंडा डबल नाही. बघा तुम्ही काय
खाली सुली आहे तुम्ही कॅमेरा
नाही नाही फिरवला मी कॅमेरा.
हां तिथपर्यंत त्याच्यावरच आहे, खाली जाणार आहे.
हा मग वरी मागा तोंडात नसतो, आता कसं काय दिसायला?
कुठं वरी तिथंच आहे रे.
बाजूने
हा मग होय, तिथं तोंड आहे,
तिकडून इकडून.
पलीकडल्या गेला का धोंडा निसता ते धोंडा
इकडून एक इकडून एक.
हां त्यांचं मत डबल आहे.
दिसतो हो. कॅमेरा फिरल्यावर ते आपल्याला दिसाले बांधण बांधणावर तटलेला
हां, तर मग असेल कॅमेरा घातला. हां,
नाही. जाग्याला आला, जाग्याला आला,
आला जागाला आहे का?
जाग्याला आला.
दगड पडला वरून आतमध्ये धारा वाटत.
पाच आहे आता ती
अहो मग मला काय म्हणायचंय, झारे वाट म्हणलं तर साडेचारशेला पाणी, हे साडेपाचशेला पाणी.
असू दे मग.
वरनं जाऊन पडलं असतं तिकडे काय.
नसतंय भीमा वरून एखाद्या वेळेस इकडं तिकडं करून पडला असले तर बी काय सांगायचं.
त्याचं काय सांग, धारा वाटत पडते.
आता आता हा
कुजून कुजून पडत असते धोंडे पाण्याने.
आतलं काय होऊ शकते बरोबर मध्ये.
हिरीचं सदरेचं बांधकाम कसं पडतं तसं ते
काय
केबल आहे, केबल केबल.
ढळाच
केबल असेल.
केवलाची गाठ बांधली.
हो का आत्ता दिसायला ते मागासारखं
ती ती वा इकडे वा इकडे वा.
दोन आहेत हे, दोन आहेत दोन.
हे का हे एक आणि ती एक. <laughs> मी काय म्हणलं मग आधी दोन आहेत.
दोन आहेत.
ते काय तो का ती जोडी नाही ते दोघा तिथं.
आपला कॅमेरा इकडे बघायला दिला आणि इकडे गेला बारके कडा काय दगड. मी मग म्हणा दगड बारका आहे.
राईट राईट. हा दोघा इकडून एक आहे आणि इकडून एक आहे.
गाळ
हे का, हे बारका दगड होई दोन वारमध्ये बसला.
बारका आहे का हे बारका
आणि इकडून मोठा दगड असला पलीकडून ती मोठा दगड आहे ती.
दोन्ही दगड आदर बसले तिकडे इकडे, त्यामुळं हलणं गेले आणि हे तोंडावर बसले जॉईंट.
फिटिंग बसली.
इथे इथं बसले इथे.
हा, मग अशी फिटिंग बसली त्याला.
ठीक आहे. हा तो का इथून दोन दिसते ते बघा तेव्हा.
हे बघा इकडे दोन दगड अजून हो का.
मोठा आहे बघा ही दोंडा.
हे बघा इकडे दोन दगड हो का हे.
हा समजलं, पण ती मोठा हा?
बहुतेक मोठं आहे बघा इथं. बहुतेक मोठं आहे इथं.
खाली
इथं मोठं आहे इथं बहुतेक.
नाही, इथं कशी ते
नाही कारण हो का इकडे बघा इथला पाईप जंगला दिसायला जरा लोखंडासारखं वाटायला इथला पाईप.
पर पैप पंचावन्न होती तसं कसं सदोतीस.
तुमचं लक्षात नसेल मग कारण का इकडे बघा.
नाही नाही
पाईप पंचावन्न आहे ते.
हे बघा इकडे बघा लक्ष द्या. नीट नीट लक्ष द्या इकडे.
नाही ह्याला कलर येऊ शकतो तसला हो.
येऊ शकता मग असेल बी मग.
येऊ शकतं. नाही, याला कलर येतो.
ह्याला कलर येत आहे तसला.
कलर येते.
लाल
याला बघा आता खाली तुमच्या हिशोबानं.
खाली गिरू असल्यामुळं का हा तेव्हा ते दिसतंय का तुम्हाला?
पाईप खाली लोखंड येते का?
नाही नाही असंच आहे.
नाही, नाही, असं
तेव्हा का ह्याला
हा पांढरा पांढरा पांढरा.
पांढरा
पांढरा.
हा पांढरा.
डायरेक्ट
ह्या काही असं गंजतंय हो.
वरीच दगड आहे ती ही. दगड वरीच आहे ती.
बघा साहेब, बघा हे असं गंजतंय.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
थोडं जाऊ दे खाली फिरून इकडे.
शार आहे तिथं पण मला वाटलं जर तुमचा मोटर तिथं नसेल.
हो का, ही मोठा धोंडा आहे. तेव्हा का हे मोठा धोंडा आहे.
मोठा
किलोचा आहे का ते?
किलोच्या पुढे आहे.
हे नाही.
हा हा.
पहिले गोला मोठा आहे रे.
किलोचा बी नाही.
अर्धा किलो असेल अर्धा किलो.
एवढा असेल बारका.
अर्धा किलो.
अर्धा किलो.
ती मोठा दिसत असते त्यात.
मग ते मोठा असं दाखवतो
जवळ गेला कॅमेरा पूर्ण चिटकं त्यावर टाकल्यासारखं आहे कांदा.
एवढं आहे बॅटरी एवढं.
साईडने जात नाही कॅमेरा खाली.
हा बॅटरी
शिकडून साईडनं जागा नाही ना मग खाली घातला असतं कॅमेरा मी. इथं दोन दगड आणि तिथे एक.
बरं, जाऊ दे आता पर्याय काय करायचा ह्याला?
आता वरी काढायचं पाईप खाली घालायचा.
हं घातला. हां चला बोला, मोरलं नियोजन सांगा आम्हाला खटक.
वायरला जैन दिसली ना आता.
जॉईंट हाय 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 जॉईंट हाय.
जॉईंट आहे का?
जॉईंट आम्हाला
मोटर तर इथं मोटर तर मला मोटर तर इथं मोटर आहे ऐका माझं.
जॉईंट आहे म्हणल्यावर मोटर
नाही तेवढ्या खाली नाही म- पुन्हा जॉईंट वरीच आहे इथं जॉईंट.
एकच खाली जैन आहे का जैन दाखवला दोन्ही वायरला.
मग होय की,
मोटरी जारली एक पाईप आहे
मी कशावर म्हणतो माहिती आहे दगड आहे तिथं मोटर आहे कारण दोन तीन दगड आहे तिथं आणि मोटर मला आठ दिसलंय.
हा हा
बघू जॉईंट दावा बरं.
जंगल आहे.
जॉईंट दाखवा.
होय, पांढरा पाईप मोटर तोडला का हलतं कॅमेरा वगैरे साईड देतो का इथं. हो नीट लक्ष देता.
तुमच्या ते हिशोब मोबाईल मध्ये हिशोब हुकलाय नीट प अगोदर हिशोब करा.
धोंडाच आहे ते.
तीन पॉईंट अठ्ठावीस येते नीट सांगा.
बरोबर आठशे येतो मी टेप ना प्लेन एक पण मीटर चालला बाहेर त्या बरोबर एक प्रश्न.
मग बराबर हिशोब निघाला पाहिजे ना.
हुकला जागा पाच फूट हुकल मी एवढं हुकत असतं का?
तसं नाही.
आता
पण खाली राहतेच किती दहा फूट राहते पुन्हा.
किती पैप होते ती मग? किती फूट व्हायले?
किती पाईप होते ते बरोबर?
एकशे त्रेसष्ट धरे.
हा
पैप किती होते बरोबर.
थांबा थांबा एक मिनिट. एकशे त्रेसष्ट.
आबा साडेपाचशे पाईपलाईन आहे म्हणतो का नाही?
हां, कर बरं हिशोब.
हो का?
हां.
आता व्हायला लागली किती? पाचशे तीस फूट व्हायला लागले, पाचशे सदोतीस व्हायले, राहिलं बारा तेरा फूट खाली ना अजून काय.
मग अजून
तिथून मोटर नाही का? मोटरची हाईट
एक मीटर मध्ये सव्वा तीन फूट असते वाटतं ना?
धरा बाहेर.
होय.
हां, सव्वा तीन फूट
अरे
यात बाहेर धरा एक.
असते.
वायर धर रे पोरा.
जामधार.
थांबा, त्यांच्या हिशोबाने बघूया.
थांबा, किती झालं इथं?
ह्या काय ह्या काय तुमच्या हातापाशी आहे.
एकशे चौसष्ट आहे. एकशे त्रेसष्ट पकडतो.
त्यांना हिशोब करू द्या अगोदर, मग सांगते ते क्लिअर कट.
किती गेलं?
याचं बी होतंयच की.
तीन पॉईंट पाच तीन पॉईंट अठ्ठावीस मध्ये जास्त होतं वाटतं.
नाही, थांबा बघतो मी.
त्या दिवशी बुक करावं. तीन पॉईंट अठ्ठावीस होत नसेल.
एकशे
ही मोटरी पशी गेला मग धोंडा.
त्रेसष्ट.
चौसष्ट गुणिले तीन पॉईंट अठ्ठावीस, हं, पाचशे सदतीस आले.
पाचशे सदोतीस सांगायला लागले आम्ही.
हां, तेवढंच गेलं मग.
पाचशे सदतीस म्हणल्यावर आज एक पैप राहायला पाहिजे नियमानं.
कपलिंग वर. मोटर म्हणजे हा.